नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आमचे मित्र व आपल्या कन्नड तालुक्याचे आमदार सो संजनाताई जाधव यांचे कट्टर समर्थक किरण भाऊ पवार यांचा वाढदिवस. तर त्यांच्या वाढदिवसासाठी आज खूप मोठा योगायोग या ठिकाणी झालेला आहे, कारण यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावातील लोक या ठिकाणी, एका मान्यवर लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. खास करून आपले नाशिकचे सामना वृत्तपत्राचे पत्रकार रवींद्र पिंपळे सर असो, त्यानंतर आपले सभापती रामजीजी घुले साहेब असो, त्यानंतर करंजखेडचे आपले राहुल चोपमोर साहेब असो, त्यानंतर आपले नाशिकचे सुनील पिंपळे साहेब असो, त्यानंतर आपले किरण भाऊ, त्यानंतर आमचे अल्पसंख्येचे तालुका अध्यक्ष नवाब शेठ, त्यानंतर आमचे कडोबा शेठ, त्यानंतर आमचे जिवलग मित्र थोडामध्ये अडचण आल्या त्या पण पुन्हा नवाब शेठने या ठिकाणी जुळवण्याचं काम केलं. असे आमचे जिवलग मित्र अमृत भाऊ चौगले. तर आज आमच्या किरण भाऊचा वाढदिवस साजरा करत असताना आनंद या ठिकाणी होतो, कारण वकील साहेबांनी खूप चांगलं किरण भाऊ विषयी या ठिकाणी सांगितलेलं आहे की किरण भाऊ एक राजकीय नेता आहे, पण कोणतीही गोष्ट ती राजकीय पुढारी म्हणून त्या ठिकाणी करत नाही, तर ते एक सामाजिक कार्यकर्ते किंवा या गावाचे भूमिपुत्र आहे. आणि त्यांनी त्यांच्या मनात एक राहतं की आपण या गावात जन्म घेतला तर कुठेतरी आपल्याला या गावाची ऋण फेडायची असते आणि कुठेतरी त्या ऋण फेडायच्या माध्यमातून ते अनेक सामाजिक कार्यामध्ये त्या ठिकाणी दिसतात. मग भंडाऱ्याचा असो, आताच वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आमच्या चिंचोली लिंबाजीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि ज्याही वेळेस या पुतळ्याच्या असो किंवा कोणत्या कामाला आमचे किरण भाऊ त्या ठिकाणी सदैव हजर राहतात. तर अशा या अनमोल व्यक्तीचा आज वाढदिवस, तर आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने किरण भाऊ यांना आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी आपल्या आई जगदंबा चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की आमच्या किरण भाऊला सुखी समृद्धीचं ठेव, पण त्यांच्या मनातल्या ज्या आकांक्षा आहेत, ज्या काहीतरी ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण या ठिकाणी हो, अशी मी आई जगदंबाला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी
ते सांगा, ते सांगा.
त्यानंतर आताच वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की त्यांच्या पूर्ण अपेक्षा या ठिकाणी पूर्ण झालेल्या. मी त्यावेळेसच या ठिकाणी म्हणत होतो की त्याचे दोन हाताची चार हाताची अपेक्षा बाकी आहे.
आजूबाजू परिसरात, आजूबाजू परिसरात पाहुण्या विनंती आहे.
तर मी आजूबाजूचे सर्व पाहुणे रावळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की किरण पवार एकदम चांगला आणि निर्व्यसनी माणूस आहे, निर्व्यसनी माणूस आहे, कोणतंही व्यसन नाही आणि दोन पैसे कमावण्याची आस ठेवणार आहे. तर मी आपल्या चिंचोली परिसरातील सर्व पाहुण्या रावळ्यांना सांगू इच्छितो की जर तुमच्याकडे मुलगी असेल तर आमच्या किरण भाऊला संपर्क साधा. धन्यवाद.
कट करा.